नमस्कार, मी Arvind Athalye.
नमस्कार.
आज बाबूजींच्या आजोळाची आपण ओळख करून घेणार आहोत. बाबूजींचा आजोळ जमखिंडीला त्यांचे मामा राहत असत आणि पटवर्धन नावाचे. तर आपल्या समोर ज्या बसल्या आहेत त्या त्यांच्या धाकटी मुलगी आहे ललिता जोशी. ते यांच्याकडून खूप पूर्वीचे जुने अनुभव बाबूजींचे आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. अनायासे त्यांची तयारी होती आणि मलाही खूप आनंद वाटला की एवढ्या वयस्कर आहेत मामे ह्या, तर त्यांच्या आठवणी ऐकायला आपल्याला खूप मजा येईल, बाबूजींच्या जुन्या आठवणी. तर मी तुम्हाला विनंती करतो की बाबूजींचे जे काही तुम्हाला आठवत असेल तर तुम्ही सांगितलं तर फार प्रेक्षकांना फार आनंद होईल.
त्याच्या आठवणी म्हणजे त्यांनी चरित्रामध्ये सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत तशा.
हा,
पण <clears throat> माझ्या वडिलांना गाण्याची अतिशय आवड असल्यामुळे <clears throat> तो असे काही कलाकार घेऊन यायचा जमखंडीला आणि त्यांच्या गाण्याच्या बैठकी व्हायच्या.
बर. <laughs> बर.
त्याच्यामध्ये वाटवे हे एक असे गायक होते. की त्यांना त्यांनी पहिल्यांदा आणलं, कारण त्यावेळेला भावगीत गायन हा जो प्रकार नवीन सुरू झाला होता.
हा हा. म्हणजे म्हणजे गजानन वाटवे म्हणायचं तुम्हाला.
हो, गजानन वाटवे.
हा हा.
तर त्यांना पण त्यांनी जमखंडीला आणलं होतं आणि त्यांचे कार्यक्रम म्हणजे त्यांचा झालेला होता आमच्याकडे.
बर
माझ्या वडिलांना फारच गाण्याची आवड होती, त्यामुळे घरातच आमच्या हॉलमध्येच गाणी व्हायची, लोक खूप जमायचे जमखंडीतले.
बर. हा हा हा.
तर ते त्या म्हणजे रामच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेला घडल्या होत्या.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही राम या नावानेच ओळखता त्यांना तसे.
हो हो हो, आम्ही आणि मी त्याला रामच पहिल्यापासून म्हणते.
<laughs>
<laughs>
वा वा. म्हणजे बाबूजींच्या आजोळपणाच्या कोणाला तरी भेटण्याचा आम्हाला खूप आनंद आहे. <laughs> साधारण तुमची पहिली आठवणीतली भेट होती तेव्हा ते किती वर्षाचे होते तशी?
नाही लक्षात, कारण आम्ही लहानपणापासून बघतोय की ही सगळी फडके भावंड आमच्याकडे येणं जाणं त्यांचं सारखं सतत असायचं, चालू असायचं.
हा. बर बर बर
कारण काय झालं होतं की त्याची आजी <clears throat> तर ती म्हणजे एक मुलगी झाली, म्हणजे सुधीर फडकेंची आई म्हणा किंवा रामची आई म्हणा, ती झाली आणि तिचे यजमान गेले प्लेगच्या साथीमध्ये, त्यामुळे ती तिच्या माहेरी म्हणजे पटवर्धनांच्या घरी आली आणि त्यामुळे रामची आई आणि माझे वडील आणि काका ही एकत्र वाढलेली भावंड आहेत सगळी.
बर बर बर. हा. अरे वा.
<clears throat> हा, त्यामुळे माझ्या वडिलांना जरी सख्खी बहीण नाही आणि रामच्या आईला देखील सख्खा भाऊ असं कोणी नाही, पण ही भावंड एकत्र वाढल्यामुळे ती सख्ख्या भावंडासारखंच ते नातं होतं.
बर. हा. बर. हा. बर बर बर.
हा.
आणि त्यामुळे
मला वाटतं ते नंतर पुण्याला डेक्कनवर राहत होत्या ना आई तुमच्या?
हो हो हो, डेक्कन जिमखान्यावरती राहत होते.
हा. बर.
त्यामुळे कुठलीही नवीन काही गोष्ट करायची आहे, म्हणजे इव्हन असं मी म्हणेन की ज्यावेळेला ललिता वहिनींशी लग्न झालं <clears throat> त्यावेळेला त्यांनी लग्न ठरवलं, ते सुद्धा दाखवायला तो ललिता वहिनींना आईकडे घेऊन आला होता की मामी आणि मी ह्या मुलीशी लग्न करणार आहे म्हणून तुम्हाला दाखवायला आणली.
हा. <laughs>
म्हणजे इतकं त्यांना दुसरं कोणी नसल्यामुळे ही सगळीच भावंड सगळ्या गोष्टी काही असतील
वा. हा. हा. बर.
तर ते आधी म्हणजे माझा वडील असताना आणि वडील गेल्यानंतर आईला, अशी ती सगळी भावंड यायची नेहमी आमच्याकडे.
बर. बर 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 बर. आणि सावरकरांच्या बद्दल काहीतरी तुमची आठवण होती, तुम्ही भेटायला?
हा, सावरकरांची ती खरी मुख्य आठवण अशी आहे की ठाण्याला एक इतिहास संशोधक गृहस्थ होते, त्यांचं नाव आता मला आठवत नाही, पण त्यांनी मला एकदा विचारलं की मला बाबूजींशी भेटायचं आहे, आणि त्याच वेळेला राम सावरकरांच्या वरचा पिक्चर काढत होता.
हा. बर. हा. बर.
तर म्हटलं कशा करता भेटायचं आहे, तर नाही म्हणे आम्हाला सावरकर हे त्यावेळेला त्यांना ज्यावेळा अंदमानला पाठवलं त्याच्या अगोदर ते ठाण्याच्या जेलमध्ये होते आणि तिथून त्यांना गुपचूप ब्रिटिशांनी खाडीतून बोटीतून आत नेऊन समुद्रापर्यंत, आणि मग त्यांना तिथे त्यांनी त्या गुपचूप बोटीत बसवलं आणि अंदमानला नेलं.
बर.
तर ती जी त्यांची कारागृहातली सेल होती ते त्या इतिहास संशोधक जो ग्रस्त जे गृहस्थ होते मला भेटलेले, त्यांना सावरकरांचा फोटो लावायचा होता आणि तो रामच्या हातून लावायचा होता
बर. हा हा. बर बर. <laughs> अच्छा अच्छा.
आणि तो तिथे लावलेला आहे. तर मी स्वतः सुद्धा गेलेली आहे तिथे, म्हणजे आम्हाला सेलमध्ये नाही जाऊन दिलं, पण त्यावेळेला रामने तिथल्या लोकांना, पोलिसांना आणि जेलमधल्या लोकांना पण सांगितलं ही माझी बहीण आहे आणि हिची पण इच्छा आहे की जेलमध्ये यावं म्हणून.
बर. हा हा. बर.
त्यामुळे बाहेर जी काही सगळी त्यांची भाषणं वगैरे झाली तर तिथे तिथपर्यंत मीच गेले होते, पण आतमध्ये गुन्हेगार खूप चांगले नाही आहेत, म्हणजे वाईट आहे, त्यामुळे त्यांनी मला आतमध्ये नाही जाऊन दिलं.
बर.
तिथे फक्त राम आणि त्याच्या भोवतीने सगळा कडक पहारा वगैरे अशा ह्याच्यामध्ये ते जाऊन तिथे त्यांनी तो सावरकरांचा फोटो लावलाय.
बर. अच्छा.
हे कुठेही कोणाच्याही ह्याच्यात उल्लेख आलेला नाहीये.
बर.
रामनी स्वतः
हो हो हो.
ह्याच्या लिखाणात सुद्धा, आत्मचरित्रामध्ये सुद्धा ते लिहिलेलं नाहीये.
हा हा.
ती आठवण माझ्याकडे आहे म्हणून मी ती तुम्हाला सांगते.
बर बर. वा वा. <chuckles> तुम्ही तसे किती भावंड होते, म्हणजे तुम्ही बहिणी किंवा भाऊ जे काही?
आम्ही 4 भावंड, 3 बहिणी आणि 1 भाऊ.
बर बर.
वरची तिघही जण डॉक्टर आहेत, म्हणजे आता नाहीये कोणीच त्यातलं शिल्लक, पण वरची तिघही जण.
हा हा. म्हणजे लातूरला जे होते ते तुमचे बंधू होते?
हा, तोच माझा भाऊ, तो लातूरला डॉक्टर होतो तो, पण आता तोही म्हणजे
हा. हा, मी त्यांच्याकडे गेलो आहे, मी त्यांच्याकडे लातूरला राहिलो एक दिवस.
बर बर
हा.
अच्छा अच्छा.
<laughs>
हा हा.
मला त्यांची आठवण म्हणजे काय, त्यांचा जो पलंग होता तो मुद्दाम त्यांनी असा गादीवर करून दाखवली, आत एक मोठी तलवार होती त्या पलंगाखाली.
तर काय, हो हो.
<laughs> मला ती आठवण आहे.
त्याला ते शस्त्रास्त्र गोळा करण्याची एवढी आवड होती की आम्ही सुद्धा जिथे कुठे हिंदुस्थानभर हिंडलो तिथून त्याच्याकरता काही ना काहीतरी घेऊन यायचो आम्ही, त्याला आवड होती म्हणून.
हा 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 हा. मला वाटतं त्यांचा मुलगा मग नाशिकला सेटल झाला ना, डॉक्टर होता.
नाही, तो तिथे झाला होता, पण आता पुण्यातच आहे. आई राहत होती तिथेच आहे.
अच्छा.
मग तुम्ही जे जिमखान्यावरती आला होतात ना, तर तो बंगला आता पाडला, परंतु तिथे जे परांजपे बिल्डर्सनी बांधलाय तिथे आता तो राहतो.
बर. हा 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 हा. बर. हा हा. बर बर
तोही आता रिटायर्ड झाला, म्हणजे तसं काही आता तो प्रॅक्टिस वगैरे करत नाही.
बर बर.
त्याची आता 66 वर्ष झाली वयाचं, आता त्यांनी सोडून दिलं.
अच्छा. बर बर बर. मला वाटतं ENT होते ते.
नाही नाही, तो MD medicine मधला होता, आणखी first class first gold medalist.
बर
आणि त्याच्यानंतर सुद्धा त्याचा अभ्यास असल्यामुळे तो हार्ट स्पेशालिस्ट अशासारखंच त्यांनी प्रॅक्टिस केली.
बर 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 बर.
<clears throat> बिर्ला हॉस्पिटल जे होतं नाशिकला, त्याच्यात तो सुपरिटेंडंट होता.
वा. हा हा. बर बर. तुम्ही कधी मुंबईला त्यांच्या घरी गेले आहे असं कधी आहे का काही आठवणी अशा, किंवा ललिताबाईंच्या काही आठवणी?
कोणाच्या घरी? हो, पुष्कळ, कितीतरी वेळाला. कारण आता म्हणजे विषय निघाला म्हणून सांगते, नाही तर काही मोठं सांगण्यासारखं नाही.
हा हा.
मी स्वतः सुद्धा गात असे आणि त्यामुळे त्याच्याकडे काही काही वेळेला ज्याला गरज लागायची त्यावेळेला तो मला बोलवून घ्यायचा.
बर. हा. बर.
म्हणजे इथे गीतरामायण त्याचं पुण्याला झालं होतं, तर त्यावेळेला तो त्याच्याबरोबर कोणी गायला म्हणजे बाईचा आवाज असं कोणी नव्हतं.
हा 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 हा.
तर तेव्हा सुद्धा त्यांनी पटकन येऊन लते चल माझ्याबरोबर गायला म्हणून.
अच्छा अच्छा.
हा, आणि त्याच्या मूळ मूळ गीतरामायणातल्या सुद्धा एका ह्याच्यामध्ये मी गायलेली आहे, कोरसमध्ये अर्थात मात्र दोन प्रती, पण कोरसमध्ये त्याच्याबरोबर गायला कोणीतरी हवं होतं म्हणून तो मला घेऊन गेला होता रेडिओ स्टेशनवरती.
बर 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 बर. हा हा. बर बर. तशा ललिताबाईंच्या काही आहे का आठवणी तुमच्या?
ललिताबाई म्हणजे अत्यंत कलावंत बाई, म्हणजे फक्त गाणं एवढंच नाही, तर त्यांच्या हातामध्ये अप्रतिम कला होती.
बर. हा. बर.
त्या शंख आणि शिंपल्याचे बाहुल्या वगैरे इतके सुंदर करायच्या की आमच्या घरामध्ये शोकेस एक होती भरलेली.
अच्छा. <laughs> हा.
शिवाय विणकाम करायचं त्या लोकरीचे स्वेटर बिटर वगैरे, किंवा केनचं बॅग्स तयार करणं, पर्स तयार करणं.
बर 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 बर.
खरी कलावंत बाई होती, फक्त गळाच नाही पण हातात पण जबरदस्त कला होती.
वा वा वा.
पहा बरं, तुम्ही किती किती सुंदर आठवणी सांगताय तुम्ही, ह्या सगळ्या आमच्यासाठी नवीन आहेत.
आणि एवढं, हो, आणि एवढं असून सुद्धा कधी घरामध्ये त्यांच्या माहेरी काही काम करायला लागलं नाही, कारण ही एकटीच बाई कमवणारी होती.
हा.
वयाच्या 9व्या वर्षापासून वडील त्यांचे गेले तिथपासून त्या कमवत होत्या, त्यामुळे घरात कधी काम लागलं नाही. पण रामकडे आल्यानंतर एवढा पसारा होता रामच्याकडे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा, पण वहिनींचं तोंड कधीही वाकडं झालं नाही पाहुणे आले म्हणून.
हो हो
येईल तो माणूस जेवल्याशिवाय कधीही वहिनींच्याकडनं परत गेला नाही माणूस, एकही माणूस.
हो हो. कारण कितीही माणसं एका वेळची घेऊन यायचे, आले जेवायला पाहुणे.
हो हो हो. कुणाकडे कशाला, तो ठाण्याला आला तर माझ्याकडे पण घेऊन यायचा आणि मला सांगायचा की माझा कार्यक्रम आहे काही काहीतरी, मी येणार आहे, माझ्याबरोबर चार लोक आहेत जेवायला.
<laughs>
म्हणजे तो तो स्वभावच होता, त्याला काही म्हणजे हेच नाही.
<laughs> पण त्यांच्या चेहऱ्यावर कधी आठी नाही दिसली की एकदम इतके लोक आले आता तुम्ही खा.
नाही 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 नाही, कधीच नाही, वहिनीने कधीच नाही कपाळाला आठ्या लावल्या.
हा. <laughs> वा वा. <chuckles> तुमच्या आठवणी ऐकून फार छान वाटलं आम्हाला, कारण हा भाग त्यांचा कधी कुठे समोर आलेला नाही ना. हे या कार्यक्रमाचं उद्दिष्टच कुटुंब वत्सल ते कसे होते, सगळे माणसांना कसे ते बरोबर घेऊन होते.
हम्म.
आता हा, जे दत्ताभाऊ.
हो हो. हे माझ्याकडे आला तर तुला सांगायचा, जास्त काही करू नकोस हं याला, ते भाकरी कर. आणि कढी त्याला अतिशय आवडायची, त्यामुळे कढी करायची तो यायचा म्हटलं की.
<laughs> बर बर बर. <laughs> मग तुम्ही कुठे मुंबईला होत्या कसं काय, म्हणजे त्यांच्याकडे?
हो, मी मुंबईला ठाण्याला आम्ही राहत होतो, 36 वर्ष आम्ही ठाण्याला होतो.
बर.
आणि त्यामुळे ठाण्यात काही कार्यक्रम असला की तो माझ्याकडेच यायचा.
अच्छा. कारण मला आठवतंय की आम्ही नागपूरला होतो, मी रिझर्व्ह बँकेत होतो नागपूरला.
हा.
तर आता माझी बायको म्हणजे आपले त्यांचे मोठे बंधू त्यांची मुलगी धाकटी,
हो, पण कुठली म्हणजे मंगल का काय नाव कोणती?
नाही धाकटी मीना.
मीना, मीना, बर बर.
हा. तर आता ती त्यांच्या काळामध्ये त्यांच्या आईला म्हणजे कोल्हापूर आणि नागपूर हे प्रचंड अंतर,
हो
त्यामुळे आता कधी आपल्याला जाणं होतं की नाही वा, त्यांना ते फार वियोग प्रचंड होता मुलीचा, एवढा लांब जाणार म्हटल्यानंतर कधी भेट होते नाही होते, कारण त्यावेळी 36 तास लागायचे नागपूरहून कोल्हापूरला यायला.
हो, खरंय.
पण मग ते आठवणी आमच्याकडे दरवेळी यायचे, कितीही गडबड असो नागपूरला ते आमच्याकडे यायचे, अगदी हिच्या हातचं जेवायचे मुद्दाम.
<clears throat> हा
<chuckles> म्हणजे त्यांचा जो कुटुंब वत्सलता जी होती त्यांची.
हा. हो, नाही, माणसं धरून ठेवणं हा त्याचा भाग फार मोठा होता.
हा हा म्हणजे भाऊ गेले तरी त्या भावाची सगळी कुटुंबाप्रती असलेली कर्तव्य त्यांनी काका म्हणून केली.
अगदी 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 बरोबर आहे.
हा, म्हणजे त्यामुळे ते आठवणीत अधिक जिव्हाळा वाटण्याचं कारण ते आहे.
पण <clears throat> नाही म्हणजे तसं आता तुम्ही आठवणी काढल्यात त्याच्यावरून सांगते, ज्यावेळेला माझे मिस्टर गेले त्यावेळेला माझा भाऊ लातूरला म्हणजे खूप लांब होता, त्याला सहज पटकन घेता येणं शक्य नव्हतं.
हा. हो हो.
माझी आई पण खूप आजारी होती. पण ह्याला कळल्याबरोबर हा लगेच ठाण्याला आला.
हा हा. हा.
मी अगदी म्हणजे माझ्या पाठीवरून डोक्यावरून हात फिरवून माझ्याजवळ बसून त्यांनी माझी म्हणजे समजूत काढायचा प्रयत्न केला.
हा.
म्हणजे इतके त्याचे आणि माझे सुद्धा, कारण मी खूप लहान आहे त्याच्यापेक्षा, हो खूपच लहान आहे, 17-18 वर्षांनी मी लहान आहे.
हा. हा हा.
त्यामुळे खरोखर आपलीच धाकटी बहीण सख्खी असावी अशासारखी त्याची वागणूक होती.
बर. हा. नाही, प्रेमळ होते ते, प्रचंड प्रेमळ होते.
अतिशय प्रेमळ होता.
म्हणजे अगदी ते जाताना जेव्हा हॉस्पिटलमध्ये भरती होते तेव्हाही मी शेवटी मी भेटलोय त्यांना.
हो, बरोबर आहे.
हा.
नाही, आणि योगायोग असा होता की त्याचा ब्लड ग्रुप आणि माझ्या मुलाचा ब्लड ग्रुप एक असल्यामुळे जेव्हा त्याचं ऑपरेशन झालं <clears throat> त्यावेळेला माझ्या मुलाचं रक्त देखील त्याला दिलेलं आहे.
बर. हा हा. बर बर.
<clears throat> Breach कँडीला त्याचं ऑपरेशन झालं होतं त्यावेळेला माणके डॉक्टरांनी केलेलं.
हा हा.
तेव्हा माझा मुलगा आणि त्याचा एक मित्र, त्या दोघांचा, कारण निगेटिव्ह ब्लड ग्रुप होता त्याचा आमचा, आणि माझ्याही मुलाचा निगेटिव्ह ब्लड ग्रुप असल्यामुळे ते.
हा हा हा. हा. आता त्यांची भावजाई ज्या होत्या अलका टॉकीजच्या इथे राहायच्या, वामनरावांच्या पत्नी, त्याही मला वाटतं माहेरच्या पण पटवर्धन होत्या.
हो, पटवर्धनच आणि जमखंडीच्याच होत्या.
जमखिंडीच्या होत्या.
हो, त्यामुळे ते त्यांचं आणि आमचं ते इतकं छान होतं की त्या काही असलं की यायच्याच, म्हणजे आमच्याकडे काही ना काही कार्यक्रम असू दे, काही असू दे, लीलावहिनी असायच्याच.
<laughs> हो. हा हा, लीलावहिनी बरोबर. कारण त्यांच्याबरोबरच आम्ही आलो होतो आजींकडे जिमखान्याला.
हा हा. अच्छा.
हा. आणि त्या सगळ्या म्हणजे त्या भावजाई म्हणा, सगळे भाऊ अतिशय एकमेकाशी फार जिव्हाळ्याचे संबंध होते अगदी.
अगदी अगदी. हो हो. हे गणपती दादाला आणखीन वहिनींना सुद्धा कॅन्सर वगैरे झाला, ते म्हणजे ते ट्रीटमेंट रामनी त्यांना मुंबईला आणून त्यांची दोघांची ट्रीटमेंट त्यांनी मुंबईला आणून त्यांची ट्रीटमेंट केली होती.
हो हो, दोघांची ट्रीटमेंट सगळी त्यांनी केली. हो, म्हणजे तसं म्हटलं तर मुंबईची जागा त्यांची फार छोटी होती. एक पेशंट, हा, एक पेशंट म्हणजे एक खोली अडवणार, पण तरी त्यांनी असं हिचकिचाट नाही केला की कसं करू किंवा त्यांना म्हणजे स्वतः लली मावशीनी सुद्धा कधी असं दाखवलं नाही की कोण तुम्ही आणले घरी.
अगदी अगदी तीनच खोल्या होत्या. काही नाही. नाही नाही नाही, वहिनींचा प्रश्नच नाही.
फारच जिव्हाळ्याची सगळेच, म्हणजे पत्नी सुद्धा त्यांना अतिशय साथ देणारी होती.
हो हो. नाही, आणि एवढी अंगात कला असून सुद्धा त्या बाईला कधीही गर्व किंवा असं कसं मी करणार नाही हा भागच नव्हता त्यांच्याजवळ.
हो हो हो. बरोबर आहे.
हम्म.
खूप छान वाटलं तुम्ही ज्या काही आठवणी सांगितल्या अतिशय. आता कधीतरी भेटू आपण प्रत्यक्षात, किंवा तुम्ही या आमच्याकडे, आम्ही पुण्यालाच राहतो.
हो, आता माझं वय काय आहे माहितीये का तुम्हाला?
हा हा.
89 वर्षाचं वय आहे. मी कुठेही जात नाही आता.
<laughs> माझंही माझंही 80 वय आहे, आम्ही या वयात काम करतोय सगळं.
मी फाटकाच्या बाहेर सुद्धा जात नाही.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे. खूप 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 धन्यवाद.
अच्छा.
अजून काय आठवत असेल तर सांगा, नाही तर आपण निरोप घेऊ.
म्हणजे मला हे विशेषतः सावरकरांचं मला वाटलं की ते त्याच्या पुस्तकात पण नाही आहे आणि मी साक्षी आहे म्हणजे त्याला की हे घडलं त्याला, कारण मी पण जेलमध्ये जाऊन आले त्याच्याबरोबर.
<laughs> हो हो. <laughs> बर बर.
ते मला असं वाटलं सांगावं, कारण ते तुम्हाला कुठे बाकीकडे ऐकायला मिळणार नाही.
हो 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 हो. नाही, खूप छान छान झालं खूप अगदी. अजून तुमची बाकी भावंड तशी कुठे काय होती, कशी काय बहिणी तुमच्या?
सगळी गेली आता, सगळी तिघी डॉक्टर होते.
हा हा.
आणखीन पुण्यात बहिणी दोन्ही पुण्यात होत्या, त्याही गेल्या, त्यांना जाऊन सुद्धा बरेच गेले झाले म्हणजे आता.
तुमचे वडीलही डॉक्टर होते का? वडील तुमचे डॉक्टर होते का?
हो हो, आमच्याकडे सगळे डॉक्टर होते, पण मी हा सगळ्यात लहान, आणि वडील गेल्यानंतर माझ्या आईने सांगितलं मी काही तुला मेडिकलला पाठवणार नाही, म्हणून माझं शिक्षण तरी मी सायन्स ग्रॅज्युएट आहे,
डॉक्टर. बर बर. बर.
पण मेडिकलला नाही पाठवलं आईने. ठीक आहे ना.
हा हा. अजून इतर कोणी अशी तुमच्या बाहेरची माणसं आठवण आहे का, काय आठवणीच्या बाबूजी संबंधित किंवा अशा इतर त्यांना काय ज्या बहिणी होत्या इतर?
आता माझ्या ह्या वयाचं आता कोणी राहिलंच नाही हो.
हा, बरोबर.
जे त्याच्या आठवणी सांगेल असं वयाचं आता सगळी लहान लहान आहेत आता.
हो हो हो. <laughs> बर. चला, धन्यवाद. खूप आभारी आहे तुमचा खूप.
चला, नमस्कार.
तुम्ही एवढ्या वयामध्ये असून एवढं सगळं आम्हाला सहकार्य केलं, आठवणी सांगितलं बाबूजींच्या, ज्या अतिशय नवीन आमच्यासाठी पहिल्यांदाच ऐकलेल्या अशा आठवणी आहेत. खूप तुमचा मी प्रचंड आभारी आहे यासाठी. धन्यवाद.
ह्या वयाला लक्षात आलं हेच नशीब आहे,
<laughs>
कारण आता खूप लोकांना काही आठवतही नाहीत गोष्टी.
हो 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 हो. ठीक आहे, धन्यवाद. भेटू पुन्हा कधी.
नमस्कार, नमस्कार.
हा.